सोशल मीडियावर कधी कुठलं गाणं व्हायरल होईल हे सांगता येत नाही. जेव्हापासून रील्स बनवण्याचा ट्रेंड सुरू झाला तेव्हापासून सतत विविध भाषांतील, विविध देशातील नवनवीन गाणी व्हायरल होत असतात, ज्यावर लाखो लोक रील बनवतात. इतकेच नव्हे तर ही गाणी अनेकदा सार्वजनिक कार्यक्रमांमध्येही लावली जातात. नुकतंच काही दिवसांपूर्वी पुष्पा the rule या आगामी चित्रपटातील पुष्पा पुष्पा हे गाणं प्रदर्शित झालं होतं. या गाण्यातील हुक स्टेपची अनेकांना भुरळ पडली. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात, त्याआधी एचपीएन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या गाण्यावर लाखो लोक रील्स बनवून सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहेत. फक्त सामान्य लोकच नाही तर अनेक दिग्गज कलाकारांनीही या गाण्यावर रील्स तयार केले आहेत. हे गाणं अजूनही खूप चर्चेत आहे. अशातच आता या चित्रपटातील सुंदर गाणं देखील काही दिवसांपूर्वी प्रदर्शित करण्यात आलं. सूसेकी असं या गाण्याचं नाव असून या गाण्यावर देखील अनेक जण रील्स बनवताना दिसत आहेत. पुष्पा the rule चित्रपटाच्या पहिल्या भागामधील गाण्यांनी देखील अनेकांना वेड लावलं होतं आणि या गाण्यातील अनेक हुक स्टेप्स देखील सोशल मीडियावर खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाल्या होत्या. दरम्यान आता पुष्पा the rule चित्रपटातील पुष्पा पुष्पा आणि सूसेकी गाण्यातील एक हुक स्टेप सध्या खूप व्हायरल होत आहे. समोर आलेल्या या व्हिडिओमध्येही ऐंशी वर्षापेक्षा जास्त वयाच्या आजीबाई डान्स करताना दिसत आहेत. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक ऐंशी वर्षापेक्षा जास्त वयाच्या आजीबाई सुरुवातीला सूसेकी गाण्यातील हुक स्टेप्स अगदी हुबेहूब करताना दिसत आहेत. पुढे त्यांच्यासोबत एक तरुण देखील डान्स करताना दिसत आहे. यावेळी आजींच्या चेहऱ्यावर खूप सुंदर हावभाव पाहायला मिळत आहे. यावेळी आजींनी लाल रंगाची साडी नेसली होती. सध्या या आजीचा हा व्हिडिओ खूप चर्चेत आहे.